बोलतील Abhijit Patil आबा या ठिकाणी 2 मिनिटं बोलणार आहेत. पंढरपूरचे आदरणीय अभिजित आबा 2 मिनिटं बोलतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी आमच्या सर्वांचे श्रद्धेय स्थान महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरदचंद्र पवार साहेब या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले जिल्ह्याचे व राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालक माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील साहेब आणि उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, वडीलधारी ज्येष्ठ, समोर बसलेले सर्व मतदार राजा, पत्रकार बांधव, बंधू आणि भगिनी, साहेब आपण 4 महिन्यापूर्वी कापसेवाडीला आल्यानंतर जो धपका दिला होता तो अजून विसरली नाही ती. आता साहेब इथल्या शेतकऱ्याला ऊस नेतो म्हणून इथले काही नेतृत्व अडचणी निर्माण करत होतं, परंतु धैर्यशील भैया तिकडून आणि आम्ही इकडून विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून होत असलेली पिळवणूक, होत असलेला अन्याय त्या ठिकाणी रोखण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणे तिथल्या शेतकरी बांधवाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि दराची कोंडी असेल, जिल्ह्यातल्या ऊसाचा प्रश्न असेल, हे प्रश्न सगळे पुढच्या काळामध्ये मार्गी लावण्यासाठी उद्याच्या 7 तारखेला आपल्याला सगळ्याला विचार करून उद्या धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांना त्या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हापुढील बटन दाबून त्या ठिकाणी विजयी करावं एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.